तर विद्यार्थ्यांनो, एका नव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वच विद्यार्थ्यांचे मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण रोजच्या सारखेच जिल्हा न्यायालय भरतीमधील लिपिक, हमाल, शिपाई या सर्वच पदासाठी अत्यंत संभाव्य असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत. तसेच या सर्वच पदासाठी अत्यंत संभाव्य असणारे 440 पेजेसचे मी PDF आपल्या सर्वांसाठी तयार केलेले आहे. ते PDF सर्वांनी नक्कीच घ्या. PDFला घेण्यासाठी स्क्रीनवर जो आपल्याला मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर आपल्याला व्हॉट्सअप करायचा आहे. केल्याच्या नंतर QR code दिला जाईल. 149चं पेमेंट त्यावर केल्याच्या नंतर आपल्याला लगेच PDF दिले जाईल ईमेलवर. तर सर्वांनी नक्कीच घ्या. सुपर क्लासला एक लाईक व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब लगेच करून घ्या, अशीच सुपर क्लास एकदम फ्रीमध्ये पाहण्यासाठी. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न असा आहे, न्यायाधीशाला कोणत्या नावाने ओळखले जाते ते आपल्याला विचारलेलं आहे. जे न्यायाधीश असतात त्यांना, तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे, न्यायमूर्ती या नावाने न्यायाधीशांना ओळखले जात असते. महाराष्ट्रामध्ये बावनथडी हा जो प्रकल्प आहे कोणत्या जिल्ह्यात येतो ते आपल्याला विचारलेलं आहे. प्रकल्पाचं नाव बावनथडी हा जो प्रकल्प आहे तो, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे, भंडारा जिल्ह्यामध्ये बावनथडी प्रकल्प आपल्याला पाहावयास मिळतो. या ठिकाणी पोफळी विद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या तालुक्यामध्ये स्थित आहे ते विचारलेलं आहे. पोफळी विद्युत प्रकल्प, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 3 योग्य आहे, चिपळूण तालुक्यामध्ये पोफळी विद्युत प्रकल्प पाहावयास मिळतो. लघवीतील साखरेच्या प्रमाणामुळे खालीलपैकी कोणत्या रोगाचे निदान केले जाते ते विचारलेलं आहे. लघवीतील साखरेच्या प्रमाणामुळे, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे, मधुमेह रोगाचे निदान जे आहे लघवीतील साखरेच्या प्रमाणामुळे समजत असते. या ठिकाणी मंत्रिमंडळाचा जो सल्ला असतो खालीलपैकी कोणावर बंधनकारक असतो ते विचारलेलं आहे. सल्ला कोणाचा आहे? मंत्रिमंडळाचा सल्ला कोणावर बंधनकारक असतो? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे, राष्ट्रपतींवर मंत्रिमंडळाचा जो सल्ला असतो तो बंधनकारक ठेवण्यात आलेला आहे. सतीप्रथा खालीलपैकी कोणत्या व्यक्तींच्या काळामध्ये बंद झालेली होती ते विचारलेलं आहे. कोणते गव्हर्नर जनरल होते त्यावेळेस जेव्हा सतीप्रथा बंद झाली? तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर योग्य आहे 1, विल्यम बेंटिंक यांच्या काळामध्ये सतीप्रथा ही बंद झालेली होती. या ठिकाणी महात्मा गांधी कोणत्या देशातून परतल्यामुळे भारतीय प्रवासी दिन भारतामध्ये साजरा केला जातो ते आपल्याला विचारलेलं आहे. व्यक्ती किंवा समाजसुधारक आहेत महात्मा गांधी यांनी, तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे, आफ्रिकेमधून जे आहे महात्मा गांधी यांनी भारत देशामध्ये तब्बल खूप वर्ष राहिल्याच्या नंतर परतल्या कारणास्तव भारतीय प्रवासी दिन साजरा केला जातो. अरवली पर्वतातील सर्वात उंच शिखर खालीलपैकी कोणते आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. पर्वताचे नाव अरवली पर्वत आहे. सर्वात उंच शिखर यामधील कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर 2 योग्य आहे, गुरु शिखर अरवली पर्वतातील सर्वात उंच असलेले शिखर आहे.
महाराष्ट्रामध्ये शेतकरी दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? दिवसाचे नाव आहे शेतकरी दिवस, हा महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्या दिवशी साजरा करतात? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, 1 डिसेंबर या दिवशी महाराष्ट्र राज्यामध्ये शेतकरी दिवस साजरा होत असतो. खालीलपैकी कोणते जीवनसत्व मेधामध्ये विरघळणारे आहे ते आपल्याला सांगायचं आहे. जे जीवनसत्व मेधात विरघळते कोणकोणते आहेत? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे विद्यार्थ्यांनो, ई, डी, ए हे सर्व जीवनसत्व मेधांमध्ये विरघळणारे आहेत. भारताच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये एकूण किती मुख्य न्यायाधीश असतात ते विचारलेलं आहे. एकूण नाही विद्यार्थी, म्हणजे या ठिकाणी एकूण न्यायाधीश विचारलेले नाहीत, मुख्य न्यायाधीश किती असतात ते विचारलेलं आहे. तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर 2 योग्य आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये एकूण 4 मुख्य न्यायाधीश असतात. पुढचा प्रश्न पाहूया. प्रारंभिक अधिकार क्षेत्रातून खालीलपैकी कोणते खटले वगळण्यात आलेले आहे? जे प्रारंभिक अधिकार क्षेत्र असते त्यामधून वगळण्यात आलेले खटले. ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे विद्यार्थ्यांनो, आर्थिक, सामाजिक, राजकीय हे सर्व खटले प्रारंभिक अधिकार क्षेत्रातून वगळलेले आहेत. राजर्षी शाहू महाराजांनी काढलेले पहिले वसतिगृह कोणते होते किंवा आहे विचारलेलं आहे. सर्वात पहिले काढलेले वसतिगृह जे की राजर्षी शाहू महाराज यांनी. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. मराठा बोर्डिंग हे जे वसतिगृह आहे शाहू महाराजांनी काढलेले सर्वात पहिले आहे. पुढच्या प्रश्न पाहूया. वल्लभभाई पटेल यांना सरदार ही जी पदवी आहे कोणत्या सत्याग्रहातील महिलांनी दिलेली आहे ते विचारलेलं आहे. व्यक्ती आहेत सरदार वल्लभभाई पटेल. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 2 योग्य आहे. बारडोली सत्याग्रहातील महिलांनी वल्लभभाई पटेल यांना सरदार ही पदवी दिलेली आहे. तर पुढचा प्रश्न काय आहे पाहूया. यशवंत धरण महाराष्ट्रातील कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे ते आपल्याला सांगायचं आहे. धरणाचे नाव आहे यशवंत हे प्रसिद्ध धरण. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे 3, बोर नदीवर जे आहे यशवंत धरण बांधण्यात आलेले आहे. एक वेळेस रक्तदान केल्यास शरीरामधील किती कॅलरीज कमी होते ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणताही व्यक्ती एक वेळेस रक्तदान केल्याच्या नंतर. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे, 650 कॅलरी जे आहे एक वेळेस रक्तदान केल्यास व्यक्तीच्या शरीरातील कमी होत असते. राजद्रोहाच्या आरोपाखाली वासुदेव बळवंत फडके यांना कोणती शिक्षा झालेली होती ते विचारलेलं आहे. खालील पर्यायापैकी राजद्रोहाच्या आरोपाखाली वासुदेव बळवंत फडके यांना कोणती शिक्षा झालेली होती? ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, जन्मठेपेची शिक्षा राजद्रोहाच्या आरोपाखाली वासुदेव बळवंत फडके यांना झालेली होती.
इन्सुलिनचा जो वापर आहे प्रथमतः कोणत्या रोगावर उपचारासाठी करण्यात आलेला होता ते विचारलेलं आहे. इन्सुलिनचा सर्वप्रथम वापर. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे. मधुमेह या रोगावर इन्सुलिनचा सर्वप्रथम उपचारासाठी वापर करण्यात आलेला होता. लाल बहादूर शास्त्री हे स्वतंत्र भारताचे कितवे पंतप्रधान होते किंवा झालेले आहेत विचारलेलं आहे. लाल बहादूर शास्त्री यांनी स्वतंत्र भारताचे. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 3 योग्य आहे. तिसरे पंतप्रधान म्हणजेच लाल बहादूर शास्त्री यांनी स्वतंत्र भारताचे झालेले आहेत. भारतात सर्वोत्कृष्ट चहा कोणत्या ठिकाणी उत्पादित केला जातो ते आपल्याला विचारलेलं आहे. सर्वोत्कृष्ट चहा उत्पादित होणारे ठिकाण. ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. दार्जिलिंग या ठिकाणी भारतामध्ये सर्वोत्कृष्ट चहा हा उत्पादित होत असतो किंवा केला जातो. मसुदा समितीत एकूण किती व्यक्तींचा समावेश होता विचारलेलं आहे. समितीचं नाव आहे मसुदा समिती. समितीमध्ये एकूण किती सदस्य होते? ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. मसुदा समितीमध्ये एकूण 7 सदस्यांचा समावेश झालेला होता. सुवर्णरेखा या नदीवर खालीलपैकी कोणता धबधबा स्थित आहे ते आपल्याला सांगायचं आहे. नदीचं नाव आहे सुवर्णरेखा या नदीवर असलेला धबधबा. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 2 योग्य आहे. हुंड्रू हा जो धबधबा आहे सुवर्णरेखा नदीवर स्थित आहे. या ठिकाणी अथिरापल्ली हा जो प्रसिद्ध धबधबा आहे भारतातील कोणत्या राज्यात येतो ते आपल्याला विचारलेलं आहे. धबधब्याचं नाव या ठिकाणी अथिरापल्ली हा प्रसिद्ध धबधबा. तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर 2 योग्य आहे. केरळ राज्यामध्ये अथिरापल्ली धबधबा हा पाहावयास मिळतो. लोकहितवादी यांचे मूळ आडनाव खालीलपैकी कोणते होते ते आपल्याला विचारलेलं आहे. व्यक्ती आहेत लोकहितवादी यांचे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4, माफ करा, ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. शिंदे लोकहितवादी यांचे मूळचे आडनाव आहे. केरळ राज्यातील अथिरापल्ली हा जो प्रसिद्ध धबधबा आहे कोणत्या नदीवर आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. आता केरळ राज्यातील मागचा प्रश्न पाहिलेला आहे आपण, जो की केरळ राज्यामध्ये अथिरापल्ली धबधबा आहे, प्रसिद्ध धबधबा आहे, तो कोणत्या नदीवर आहे? तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर योग्य आहे विद्यार्थ्यांनो 1 चालकुंडी या नदीवर अथिरापल्ली धबधबा स्थित आहे. भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या ठिकाणी उच्च न्यायालय उपस्थित नाही ते विचारलेलं आहे. उपस्थित नसलेले कोणकोणते राज्य आहेत ज्यामध्ये उच्च न्यायालय नाही? ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे विद्यार्थ्यांनो. अरुणाचल प्रदेश, गोवा, मिझोरम या तिन्ही राज्यामध्ये उच्च न्यायालय उपस्थित नाही. पुढचा प्रश्न पाहूया. महिलांना मतदानाचा जो अधिकार दिलेला होता ते सर्वप्रथम कोणते संस्थान होते ते विचारलेलं आहे. महिलांना मतदानाचा अधिकार देणारे पहिले संस्थान भारतातील. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. बडोदा संस्थानाने महिलांना मतदानाचा अधिकार सर्वात प्रथम दिलेला आहे.
माझे सत्याचे प्रयोग हे आत्मचरित्र खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाचे आहे? आत्मचरित्राचे नाव आहे माझे सत्याचे प्रयोग हे प्रसिद्ध. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. महात्मा गांधी यांचे आत्मचरित्र म्हणजेच माझे सत्याचे प्रयोग हा आहे. पुढचा प्रश्न पाहूया. रायनोस्कोप हे खालीलपैकी कशाचे परीक्षण करण्याचे उपकरण आहे ते विचारलेलं आहे. उपकरणाचं नाव म्हणजेच रायनोस्कोप हे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी 2 योग्य आहे. नाकाचे परीक्षण करण्याचे जे उपकरण म्हणजेच रायनोस्कोप हे असते. पुढचा प्रश्न पाहूया. सर्वात जास्त उपयोगी येणारे इंग्रजी लेटर कोणते असते ते आपल्याला विचारलेलं आहे. सर्वात जास्त उपयोगी येणारे इंग्रजी लेटर, तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर 3 योग्य आहे. ई हे जे इंग्रजी लेटर आहे सर्वात जास्त यूजमध्ये येणारे आहे.
जीवाश्म इंधनाच्या ज्वलनामुळे खालीलपैकी कशाचे प्रमाण वाढते ते आपल्याला विचारलेलं आहे. जीवाश्म इंधनाच्या ज्वलनामुळे, तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण जीवाश्म इंधनाच्या ज्वलनामुळे वाढत असते. पुढचा प्रश्न पाहूया. कमी मनस्ताप व त्रास हे खालीलपैकी कोणत्या न्यायालयाचे उद्दिष्ट आहे ते आपल्याला सांगायचं आहे. कमी मनस्ताप तसेच त्रास, तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. ग्राम न्यायालयाचे उद्दिष्ट म्हणजेच कमी मनस्ताप तसेच त्रास असते. स्वतःच्या संस्थानामध्ये मागासवर्गीयांसाठी आरक्षण कोणी दिलेले होते ते आपल्याला सांगायचं आहे. स्वतःच्याच संस्थानामध्ये आरक्षण देणारे समाजसुधारक. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 2 योग्य आहे. राजर्षी शाहू महाराज यांनी स्वतःच्या संस्थानामध्ये मागासवर्गीयांसाठी आरक्षण दिलेले होते. किती दिलेले होते तर 50% एवढे दिलेले होते. पुढचा प्रश्न पाहूया. कांजण्या हा प्रसिद्ध जो आजार आहे कशामुळे होणारा आहे ते आपल्याला सांगायचं आहे. आजाराचे नाव आहे कांजण्या, जो की एक वेळेस झाला तर पुन्हा कधीच होत नसतो. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे. कांजण्या हा जो आजार आहे विषाणूपासून पसरणारा असतो, जे की हवेमार्फत पसरत असतो प्रामुख्याने. महाराष्ट्रातील औरंगाबाद शहराला महाराष्ट्राची कोणती राजधानी म्हणतात ते आपल्याला विचारलेलं आहे. शहराचं नाव आहे औरंगाबाद या शहराला. ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. पर्यटन राजधानी औरंगाबाद शहराला किंवा छत्रपती संभाजीनगरला म्हटले जाते. खालीलपैकी कोणकोणते प्राणी हे सस्तन प्राणी आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. सस्तन प्राणी वर्गात येणारे प्राणी, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. या ठिकाणी ससा, कांगारू हे सस्तन वर्गात येतात. सस्तन म्हणजेच जे पिलाला डायरेक्ट जन्म देतात त्यांना म्हणतात. सरकारी नोकरीमध्ये तृतीय पंथीयांसाठी आरक्षण देणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? तृतीय पंथीयांना सरकारी नोकरीमध्ये आरक्षण देणारे, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे. कर्नाटक राज्यांनी तृतीय पंथीयांसाठी सरकारी नोकरीमध्ये आरक्षण दिलेले आहे.
राजाराम मोहन रॉय यांना खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते ते आपल्याला विचारलेलं आहे. व्यक्ती आहेत राजाराम मोहन रॉय यांना, तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. आधुनिक भारताचे अग्रदूत असे राजाराम मोहन रॉय यांना म्हटले जाते. शिक्षक दिन म्हणून कोणाचा जन्मदिवस साजरा करण्यात येत असतो ते आपल्याला विचारलेलं आहे. शिक्षक दिन म्हणून, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी 3 योग्य आहे. सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जो जन्मदिवस आहे शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. निकोप दृष्टीसाठी खालीलपैकी कोणते जीवनसत्व अत्यंत आवश्यक असते ते विचारलेलं आहे. निकोप दृष्टीसाठी, तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. जीवनसत्व अ हे निकोप दृष्टीसाठी अत्यंत उपयोगी असते. मासे पाण्यामध्ये कशाच्या सहाय्याने श्वसन करतात ते आपल्याला विचारलेलं आहे. जे पाण्यातील मासे असतात ते कशाच्या सहाय्याने, तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. कल्ल्यांच्या सहाय्याने मासे पाण्यामध्ये हे श्वसन करत असतात. भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त कापड गिरण्या आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. कापड गिरण्या सर्वात जास्त असणारे राज्य कोणते आहे? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे. तामिळनाडू राज्यामध्ये कापड गिरण्या ह्या सर्वात जास्त आहेत. या ठिकाणी सिंकोना झाडाच्या सालीपासून खालीलपैकी कशाचे औषध तयार केले जात असते? झाडाचे नाव आहे सिंकोना झाडाच्या सालीपासून, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 1 योग्य आहे. हिवतापीचे जे औषध आहे सिंकोना झाडाच्या सालीपासून तयार केले जात असते. भारतातील कोणत्या राज्यात सर्वात कमी समुद्र किनारा लाभलेला आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. सर्वात कमी समुद्र किनारा असलेले राज्य. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी 2 योग्य आहे. केरळ राज्याला जे आहे सर्वात कमी समुद्र किनारा लाभलेला आहे. सर्वात जास्त जर म्हणलं तर गुजरात राज्याला आहे. कोणत्याही धार्मिक विधीसाठी ब्राह्मण पुरोहितांची गरज नाही असे मत कोणाचे होते ते विचारलेलं आहे. ब्राह्मण पुरोहिताची गरज कोणत्याही धार्मिक विधीसाठी नाही असे, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे. महात्मा फुले यांचे म्हणणे जे आहे कोणत्याही धार्मिक विधीसाठी ब्राह्मण पुरोहिताची गरज नाही असे होते. निवडणुकीचा जो प्रचार असतो तो किती तासा अगोदर थांबवण्यात येत असतो ते विचारलेलं आहे. जो निवडणुकीचा प्रचार करण्यात येत असतो तो, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. 48 घंट्या अगोदर जे आहे निवडणुकी होण्याच्या निवडणुकीचा प्रचार थांबवण्यात येत असतो. सूर्यमालेतील सर्वात जास्त वेगाने परिभ्रमण करणारा ग्रह कोणता आहे? सर्वात जास्त वेगाने परिभ्रमण करणारा ग्रह, तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. बुध ग्रह हा जो ग्रह आहे विद्यार्थ्यांनो सर्वात जास्त सूर्यमालेतील वेगाने परिभ्रमण करणारा आहे.
पुढचा प्रश्न पाहूया. सिंहगड, पुरंदर तसेच शिवनेरी हे सर्व किल्ले कोणत्या जिल्ह्यात येतात ते विचारलेलं आहे. एकूण 3 किल्ले आहेत, सिंहगड, पुरंदर, शिवनेरी हे सर्व. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे या ठिकाणी 2, पुणे जिल्ह्यामध्ये सिंहगड, पुरंदर, शिवनेरी हे सर्व किल्ले येतात.
तर विद्यार्थ्यांनो, ही सुपर क्लास मला वाटते की सर्वांनाच आवडलेली आहे. त्याच कारणास्तव सुपर क्लास सोडण्याच्या पूर्वी एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब जर नसेल केलेली असेल तर सबस्क्राईब लगेच करून घ्या. अशाच प्रकारची स्पेशल आणि फ्रीमध्ये सुपर क्लास पाहण्यासाठी 440 पेजेसचे PDF जे की आपल्याला जिल्हा न्यायालय भरतीमधील लिपिक, हमाल, शिपाई या सर्वच पदासाठी अत्यंत संभाव्य आहे, ते सर्वांनी नक्कीच घ्यायचं आहे. कशा प्रकारे घ्यायचं आहे ते आपल्याला याच सुपर क्लासच्या व्हिडिओच्या सुरुवातीस मी आपल्याला सांगितलेलं आहे, सर्वांनी नक्कीच घ्या. तर व्हिडिओकडे स्पेशल आणि फ्रेश सुपर.